हे गाईज, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर मी सिद्धेश भरत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला साईमय सकाळ. आणि आपल्या ब्लॉगमध्ये नवीन मेंबर जॉईन झालाय. कुठे गेला हर्षल? बरोबर ना, आता गरिबांच्या ब्लॉगमध्ये येणार नाही काय आलं? कुणाची कुठे वाढली? गाईज रोहितचा सीन झाला, कॅप पडली थंडीची. आणि थंडी एवढी आहे ना इगतपुरीला, काय विचारू नका. आणि आपला भाव आलेला आहे हर्षल. थांबा गाईज दाखवतो. आपला वा- भाव झालाय जॉईन पालखीमध्ये आजपासून. आजपासून आपण आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर आपला आता डायरेक्ट चा नाश्त्याचा हॉल्ट येणार आहे थोड्या वेळाच. तर नाश्ता वगैरे करू. सकाळी खूप अ, थंडी होती, अक्क म्हणजे असं गरम पाणी जरी ओतलं ना अंगावर तरी बर्फासारखं लागत होतं, एवढी थंडी, काय विचारू नका. तर चला आता गाईज भेटूया आपण नाश्त्याच्या हॉल्टला. साईराम. तर काय आता आलोय मॅकडॉनल्ड्समध्ये थोडी कॉफी वगैरे प्यायला, कारण की खूप थंडी लागते म्हणून हॉट कॉफी पिईन आता थोडी नंतर. आणि हे बाहेर बघा फोटोशूट करतात पार्सल वगैरे. आता कॉफी वगैरे पिऊ, मग आपण जाऊ डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टला. चला गाईज भेटूया आपण डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टला. ओम साईराम. बघा आपण आला लगेच. हा
काहीतरी मागवत असेल तरच भेटणार तुला, नाही तर नाही भेटणार. बोल.
मग सोड ना भाई, फुकटची चार्जिंग तर भेटली.
तर काय, ठीक आहे, फुकटची चार्जिंग लावतो रे, पळतो आले इथनं.
हा नाही काय आता काय नाही, आम्ही ऑर्डर पण देणार आहे, पण अजून चालू नाही झालाय म्हणून देतो आता ऑर्डर, मग तुम्हाला दाखवतो. आले बघा कोण आले बघा, सोनू.
का आलाय सांग ना खरं. चार्जिंग लावला ना, चार्जिंग लावला आपल्यासारखी फुकटची.
कसे कशाला आलाय सोनू? चार्जिंग लावायला आलेत काय? काहीच आम्ही बटाट्याची कापं मागवलेली आहेत.
कापणारच नाही.
सगळीजण खाली बसलोय. थोडा मॅकडॉनल्ड्सवाला पण विचारत पडला असेल आम्ही सगळीजण खाली का बसलोय ना भाई.
अरे
आणि आता आम्ही खातोय पण एकदम तगडे. चला गाईज पहिले खाऊया, नंतरला भेटू. सगळ्यांच्या कॉफ्या आणि आम्हाला फ्री गिफ्ट हॅम्पर ते पण भेटलेलं आहे. या गाईज कॉफी प्यायला मस्त. आता थंडी वाजते, गरम गरम कॉफी पिऊया. गाईज नाश्त्याला आहेत वडापाव. आम्ही एवढा मॅ वड्डे पाव, सॉरी वड्डे पाव.
वड्डे पाव येड्या.
तर आम्ही अं, रोहित तू एवढा मॅकडॉनल्ड्समध्ये खाल्ला तरी पण भाई तुला अजून खायचं आहे?
मी नाही खाताय, तुमची काळजी. एक तुला, एक हर्षलला, एक तुला, एक हर्षलला, एक प्रथमेशला आणि एक मला येड्या.
एवढे चार आम्ही खाणार आहे का? हा भाई, म्हणजे वेस्ट पण नाही.
प्रथमेश धाक तिकडे घ्यायला गेलाय
प्रथमेशच्या काय तिकडे लाईन मध्ये उभा राहिला तू, कसं कशावरून प्रथमेशला?
तो त्या एक्स्ट्रा आणायला गेलाय तो त्याच्या,
बाबा एवढा खाऊन पण गाईज बा किती खातात ते.
त्याला एक्स्ट्रा पाहिजे ना.
यांचा यांचा पोट आहे की काय काय समजत नाही भाई.
पिटारा पिटारा
काय द्या तुम्ही पण वड्डे पाव खायला.
वड्डे पाव चला आता लगेच खाऊया.
आता बटाट्याची कापा खाल्ली आम्ही, आता वड्डे पाव खातो, बटाट्याचे
आताच बटाट्याची कापा खाल्ली आहेत.
अड्डे वड्डे पाव,
वड्डे पाव.
चालेल चालेल,
नंतर घेऊया बड्डे.
चलो बाय.
पानचट होतं पण पानचट होतं माहितीये मला.
काय पण बोलू नको भाई. हा.
काय थोडी चिटिंग, आम्ही मारला शॉर्टकट. त्या शॉर्टकटने डायरेक्ट आम्ही पुढच्या हायवेला मिळणार. आमच्यासोबत नाना आहे, पतू आहे आणि मागे आपला भाऊ हर्षल चालतोय भाई. तो पण त्याची पण चप्पल तुटली पहिल्याच दिवशी. कालपासून, काल रात्री तो एक वाजता आला कसारा घाटामध्ये आणि आजपासून त्याने पदयात्रा चालू केली. पण पहिल्याच दिवशी याची पण चप्पल तुटलेली आहे, माझ्यासारखंच झालं त्याचं पण.
तुटली.
हा आता बघू आता पुढचा पुढे. आता आम्ही डायरेक्ट भेटू हॉल्टला. चला गाईज. आणि एकदम गावाच्या गावाच्या रस्त्याने येतोय, असं वाटतं की गावी चालू आहे पूर्ण. हे बघा पूर्ण गाय वगैरे, हे बघा इकडे शेती वगैरे.
हा चला काहीच भेटूया आता आपण हॉल्टला. टाईम आहे संध्याकाळ भावांनो. तर आता आम्ही चाललोय संध्याकाळचं म्हणजे नाश्त्याच्या स्टॉपला. तर दुपारी काय व्हिडिओ वगैरे घ्यायला जमली नाही. ओम जाई. तर दुपारी व्हिडिओ वगैरे घ्यायला भेटली नाही, कारण की आहे ना मी झोपलेलो आणि प्लस मोबाईलला पण चार्जिंग होतं. मी चार्जिंग लावला मोबाईल आणि सरळ झोपून गेलो, कारण की थोडं डोकं जड झाल्यासारखं झालेलं. म्हणून आता जेवून वगैरे निघालेलो आहे. आता डायरेक्ट आपण भेटू नाश्त्याच्या हॉल्टला. तर आमच्या मागून तिसाई गावची तीसगावची पालखी येते, ती तुम्हाला दाखवतो गाईज. थांबा. हर्षल बघा एकटाच वन साईड पुढे आलेला. आता आम्ही धावत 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 त्याच्यापर्यंत पोहोचलो. हर्षल, हर्षल गाय बघ, हर्षल गाय बघ, गायकडे लक्ष ठेवा बाई, फिरली बिरली ना डायरेक्ट चपाट करून टाकेल तुला. जाऊन दे का हर्षल. पाय बी दुखतात की नाही? पहिला दिवस आहे ना, दुखत आहे? मग चप्पलचा काय झाला सीन? तू मध्ये विदाऊट चप्पल झालो होता,
झाले रिपेअर केले.
रिपेअर केली बोलतो. तुझी तुझी पण गत माझ्यासारखीच झाली म्हणजे. चला कायच आता आपण पोचणार आहे चायच्या हॉल्टला. अजून तरी नाही पोचलो, पोचलोच. मला वाटलं की अजून थोडा पुढे असेल. चला कायच जाऊया.
ओढ लागले साई तुझ्या भेटीची, तू मला समजून घेशील का? लागलाय वेड तुझ्या शिर्डीचं, तुझं प्रेम मला देशील का? या ओम साई सेवक मंडळवाल्यांसोबत पायी पायी शिर्डीला नेशील का? बोला ओ.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते.
काही आता आपण पोहोचलोय स्टॉपवर. हे बघा, इकडे आपला हॉल्ट आहे. त्या पालखी पण आलेली आहे. पालखी जरा लवकर आली, कारण की सगळ्या पोरांनी एवढी पालखी पलवली काय विचारू नका. या आपला भाव आहे, नाला सोपाऱ्यावरून आलाय. चला आता काय जाऊया आता आपण डायरेक्ट हॉल्टला आणि जरा आराम करूया.